ज्ञानसूर्य, प्रकांड पंडित, या देशाच्या धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात क्रांती घडवून ज्याने सारा जन्म अन्यायाविरुद्ध झुंज दिली, असा लोकोत्तर धैर्याचा, वज्र कठोर छातीचा आणि तितकाच कुसुम कोमल हृदयाचा युगप्रवर्तक, क्रांतीसूर्य आणि जगातील सर्वात मोठ्या भारतीय संविधानाचे शिल्पकार, विश्वरत्न.
बुद्धिस्ट कर्मचारी महासंघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मानवंदना देण्यात येते. बुद्धिस्ट कर्मचारी संघाचे आदरणीय अध्यक्ष प्रमोदजी पवार, उपाध्यक्ष महावीरजी कांबळे, भारतीय.
मतदान. पण मतदान करण्याचा अधिकार पूर्वी होता का? अरे म्हणून म्हणावंसं वाटतं. आता सोबत आपण या ठिकाणी गायचं आहे, लक्षात घ्या. बाबासाहेबान दिलं. मी येऊ का तुमच्यामध्ये? ठीक आहे, आलो आलो.
एक छोटा सवाल आहे सर, फक्त जेंट्स मधनं घ्या, जेंट्सचा आवाज जास्त आहे, लेडीज चालतील, फक्त जेंट्स.
भल्या भल्याला निवडून आणतो, अरे करुनिया मतदान.
घुमला पाहिजे देवरुखकर, आज म्हणता मध्ये घुमू द्या आवाज सगळ्यांचा.
बाबासाहेबान दिलं, हे बी बाबासाहेबान दिलं, आणि ते बी बाबासाहेबान दिलं, हे बी बाबासाहेबान दिलं, अरे बाबासाहेबान दिलं. अजून आवाज आला पाहिजे, मी नाही समाधानी या आवाजावर तुमच्या. अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान दिलं, अरे बाबासाहेबान दिलं, अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. VIP राहणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणं, VIP मान, VIP मान सन्मान. आता येणार का आवाज? बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी खास,
भीमामुळं बदलली रे जिंदगी खास.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी खास,
भीमामुळं बदलली रे जिंदगी आज.
आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास,
आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास, कापड त्याला अत्तराचा वास.
भारीतलं सुट भारीतलं बूट अंगावरी सोनं नान, भारीतलं बूट भारीतलं सूट अंगावरी सोनं नान. आता मात्र एक अशी वेळ आलेली आहे, प्रत्येकाच्या अंगावर बाबासाहेबांमुळे सोनं नाणं आहे की नाही? नाही आहे त्यांनी हात वरती करा. सगळ्यांच्या अंगावर आहे, आहे ना? आता एक या ठिकाणी बाबासाहेबांना एक नृत्यमय अशी मानवंदना आम्ही सगळे देणार आहे, आमचे म्युझिशियन सुद्धा देणार आहे काय, आणि तुम्ही सुद्धा द्यायचंय. कशी ती स्टेप अशी आहे, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेब,
सगळ्यांचे सगळ्यांचे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं.
बाबासाहेबान.
VIP रान VIP खान VIP मान सन्मान, VIP रान VIP खान VIP मान सन्मान, VIP रान VIP खान VIP मान सन्मान. कुणी दिलं? अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. Thank you.
त्याला म्हणावंसं वाटतं, अहो त्याने पाण्याने मंदिर शुद्ध केली, अहो त्यांनी पाण्यानं मंदिर शुद्ध केली, अहो पाण्यानं त्यांनी स्मारक सुद्धा शुद्ध केली, अहो त्यांनी पाण्यानं मंदिर शुद्ध केली, त्यानं पाण्याने स्मारक सुद्धा शुद्ध केली. अहो माझ्या बाबासाहेबांना, अहो माझ्या भीमानं साध्या त्या पाण्याला हात लावला आणि पाणीच शुद्ध केलं, आणि पाणीच शुद्ध केलं.
बोले सोनबा, बोले सोनबा, भीम बाबा येतील.
मित्रांनो, तुमची साथ हवी आहे मला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
तू कुळाचा भिकारी, आता आली अबलदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. हो हो हो, तू कुळाचा भिकारी, आता आली अबलदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरुस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान माझ्या दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जे भीमा, शिळ तुकडे चारले त्याला करतो सलाम.
पंच पकवान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला कसं सलाम. तुला मुबाच नव्हती रे कुठं मंदिर चावडीला, तुला मुबाच नव्हती रे कुठं मंदिर चावडीला. आहे कोणाचं, आहे कोणाचं, आहे कोणाचं, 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 माझ्या भीमाचं, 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 भीमाचं. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, माझ्या भीमाचं योगदान, माझ्या भीमाचं योगदान. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान राजदिव्याच्या गाडीला, कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. धन्यवाद.
काहीतरी आवाज आला तुमचा माझ्यापर्यंत. काय पाहिजे, काय पाहिजे? वन्समोरची फक्त एकच भाषा मला समजते. उद्या पलीकडच्या गल्लीतल्या लोकांनी विचारलं पाहिजे की रात्री इथं असं काय झालं होतं की आयुष्यात आम्ही जेवढ्या टाळ्या ऐकल्या नव्हत्या तेवढ्या टाळ्या इथं रात्री वाजल्या होत्या. एवढ्या टाळ्या वाजल्या तरच वन्स मोर घेणार.
तू कुळाचा भिकारी आबाली भलदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मला.
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई घाव. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई केला वरविघाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव. भीमा कोरेगाव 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 भीमा कोरेगाव. इतिहास घडला लढले स्वाभिमान ही जात, स्फूर्ती देय आमच्या रक्ताचं नात. भडकले संगरात लढल्यात सिजनात, 1818 साली दिला पेशव्याघात. मानवंदनेला मानवंदनेला.
मिक्स व्हा, यांच्यात मिक्स व्हा आणि या सगळ्यांना नाचवायचे. चला या इकडे, चला मिक्स, चला लवकर लवकर लवकर.
नाही उठायचंय तर सगळ्यांनी उठायचंय प्लीज. लवकरात लवकर.
आज देवरुखमध्ये इतिहासच करायचा आपल्याला.
क्या बात है.
जान्हवी मोहिते, रोहित मोहिते यांच्याकडून 200 रुपयांचं धनदान, खूप खूप धन्यवाद. सगळे तयार आहात?
तिकडे बसलेले सुद्धा सगळ्यांनी उठायचे.
सगळ्या महिला तयार आहात? जरा आवाज येऊ दे. ओके, शेवटपर्यंत मला नसताना सगळे दिसायला पाहिजेत. जर खरं
नाचायचं.
महिला ऐका फक्त, ज्यांना वाटतंय की बाबासाहेबांनी तुमच्यावरती उपकार केले, बाबासाहेबांनी लेकीसारखी माया तुमच्यावरती केली असं वाटत असेल तर बाबासाहेबांच्या बापाच्या जयंतीसाठी तुम्ही सगळ्यांनी नाचायचं लक्षात ठेवा. तयार आहात का सगळे? अरे कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, अरे कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, अरे एक मासूम सा बच्चा डॉक्टर भीमराव आंबेडकर अरे इस भारत की तकदीर लिख कर चला गया. तुम्ही सगळे दिसतात का नाचताना सगळे?
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ। ये गुलामी का टूट गया जाल, ये गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। लाखों करोड़ों है दिल में जलते, लाखों करोड़ों सर झुका के खूब है चलते, सर झुका के खूब है चलते। लाखों करोड़ों है दिल में चलते, सर झुका के खूब है चलते। अरे अब चलते हैं शेर की वो चाल, चलते हैं ना, अब चलते हैं शेर की वो चाल, और ये है मेरे भीम का कमाल। गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल। सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे नी सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे नी सा सा रे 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 ग ग ग रे ग रे सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे नी सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे. ब्राह्मण कन्येशी करुणी लग्न, ब्राह्मण कन्येशी करुणी लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा. जरा सगळ्यांनी मिळून गाऊया. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणते मला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणते मला जावई बुवा. चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, शूद्राने तर उपसावे कष्ट, शूद्राने तर उपसावे कष्ट, शूद्राने तर उपसावे कष्ट. जिद्दीने माझे भीमराव शिकले, जाळला तो मनोनिष्ठ, जाळला तो मनोनिष्ठ, जाळला तो मनोनिष्ठ. उच्च पदवीधर जगात ठरला, हा उच्च पदवीधर जगात ठरला, उच्च पदवीधर जगात ठरला. वैऱ्याची केली हवा, वैऱ्याची केली हवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती
भीमाला जावई बुवा,
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती तुम्हाला जावई बुवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती तुम्हाला जावई बुवा. अरे गुलामी का टूट गया जाल, ये गुलामी का टूट गया जाल. जरा एकदा एकदा सगळ्यांच्या मुखातून येऊ दे. ये गुलामी का टूट गया जाल, ये मेरे, और ये है मेरे, और ये है मेरे, ये है मेरे, ये है मेरे, ये है मेरे, और ये है मेरे, ये है मेरे. अरे गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, और ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. अल्फाज नहीं अंगार है, जुल्मी के लिए तलवार है ये. अल्फाज नहीं अंगार है ये, जुल्मी के लिए खोलता है ये मनुवादियों की पोल, खोलता है ये मनुवादियों की पोल. बोल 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 बोल.
जय भीम बोल.
बोल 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 बोल.
जय भीम बोल.
अरे बोल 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 बोल. अरे बोल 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 बोल. जय भीम बोल. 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 अभिमान से, जी जान से तू जय भीम जय भीम बोल. सारा जहां मुट्ठी में ले और जय भीम जय भीम बोल. आओ मिलके सारे आज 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 जय भीम बोल. होकर पत्थर दहाड़ तेरी को, होकर पत्थर दहाड़ तेरी को. आता तुमचे टॉर्च खाली पाहिजे, सगळ्यांचे टॉर्च प्लीज टॉर्च ऑन करा, खाली ठेवा. बोल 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 बोल. जय भीम बोल. बोल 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 बोल. जय भीम बोल. एवढी एवढी लोक आहेत त्या ठिकाणी, टॉर्च फक्त पाच सहाच आहे दिसत आहेत मला. प्लीज लाजू नका. बोल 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 बोल. क्या बात. बोल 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 बोल. अरे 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 बोल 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 बोल. जरा समोरचा लाईट बंद करा एक 2 मिनिटासाठी प्लीज. अरे बोल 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 बोल. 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 बोल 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 बोल. जय भीम बोल. बोल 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 बोल. जय भीम बोल. बोल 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 बोल. जय भीम. भीमा कोरेगाव केलं, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं, भीमा कोरेगाव. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रवाह, काढली की पेशवाई केला मर्दिभाव, इतिहासाच्या मंदिरावर शूर महारासला.